आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते संजय शिरसाट यांनी राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिले आहेत. वयानुसार कधीतरी थांबायचं का, असा विचार मनात येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. शिरसाट हे छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी म्हटलं, मी दहा वर्ष नगरसेवक आणि वीस वर्ष आमदार राहिलो. ज्या गोष्टी कधी स्वप्नातही पाहिल्या नव्हत्या त्या प्रत्यक्ष अनुभवल्या. शेवटी वय माणसाला थांबायला भाग पाडतं. आता रोजची धावपळ आणि दगदग नको वाटते. त्यामुळे कधीतरी थांबायचं का हा विचार मी करत आहे. शिरसाट यांनी स्पष्ट केलं की हा निर्णय कोणत्याही राजकीय दबावामुळे किंवा वैतागामुळे नाहीये. मी चौसष्ट वर्षांचा आहे, लवकरच छासष्टाव्या वर्षात प्रवेश करेन. माझ्याकडे दोन हजार एकोणतीस पर्यंतचा कार्यकाळ आहे आणि त्यानंतर काय करायचं याचा विचार करतोय. ते पुढे म्हणाले, माझ्याकडे सध्या मोठं खातं आहे आणि मी समाधानी आहे. मला अधिक काही हवंय अशी भूक माझ्यात कधी नव्हती. संजय शिरसाट हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अतिशय जवळचे सहकारी आहेत. दोन हजार बावीसमध्ये शिंदेंनी शिवसेनेत मोठं बंड केलं, त्यावेळी शिरसाट हे सुरुवातीपासूनच त्यांच्यासोबत होते. गवाहाटीतूनच त्यांनी शिंदेंच्या बाजूने ठाम भूमिका घेतली आणि उद्धव ठाकरेंवर खुलेआम टीका करणाऱ्यांमध्ये त्यांचा समावेश होता. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेटसाठी आम्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.